काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
रॅली वगैरे काही रोड शो वगैरे असं ठेवलेला नाही आहे. फक्त भारतीय जनता पार्टीचे युवकचे जे पदाधिकारी आहे ते त्यांच्यासोबत मागे येतील.
उद्या मुख्यमंत्री साहेब येत आहे, कसं नियोजन असेल उद्याचं आहे?
उद्या आदरणीय मुख्यमंत्री भुसावळात येत आहेत. त्यांचं आगमन हे DS हायस्कूलच्या ग्राउंडवर चॉपरने ते उतरतील. तिथनं बाय रोड ते नाठा कॉलेजला येतील आणि साधारणतः 2:30-2:30 वाजेच्या दरम्यान त्यांचं भाषणाला सुरुवात होणार आहे. माझी सगळ्या भुसावळकरांना विनंती आहे की एक मुख्यमंत्री आपल्या गावामध्ये येत आहेत, सगळ्यांनी त्यांच्या सभेला यावं, जेणेकरून सभेचं जे इम्प्रेशन आहे ते एक वेगळं इम्प्रेशन असतं. त्यांच्याही लक्षात येईल की भुसावळकर किती एकजूट आहे, किती भुसावळकरांचा भाजपाला पाठिंबा आहे आणि त्या निमित्ताने भुसावळकरांसाठी काही चांगल्या गोष्टी आपल्याला आदरणीय मुख्यमंत्र्यांकडनं मंजूर करून घेता येतील. त्यासाठी सगळ्यांनी या सभेसाठी हजर राहावं अशी मी विनंती करतो.
मग काही रॅली वगैरे निघणार आहे, कुठे उतरणार आहे त्यांचा हेलिपॅड वगैरे?
DS हायस्कूलच्या ग्राउंडवर त्यांचं हेलिपॅड बनवलं आहे, तिथे ते उतरतील आणि बाय रोड तिथनं ते शहरामधनं DS हायस्कूलच्या ग्राउंडवर येतील. रॅली वगैरे काही रोड शो वगैरे असं ठेवलेला नाही आहे. फक्त भारतीय जनता पार्टीचे युवकचे जे पदाधिकारी आहे ते त्यांच्यासोबत मागे येतील आणि इथे सभेला संबोधन होईल आणि तिथून मग नंतर.
भाऊ, काही प्रवेश उद्याला?
नाही, उद्याच्याला प्रवेश वगैरे असं काही ठेवलं नाही.
मुख्य विषय कोणते मांडले जाणार आहे काही?
मुख्य विषय जे नगरपालिकेचे विषय असतात, पाणी, रस्ते, स्वच्छता, दिवाबत्ती, आरोग्य, हे जे बेसिक विषय नगरपालिकेचे तेच विषय आम्ही घेणार आहे. विनाकारण अवांतर गोष्टी करणार नाही आम्ही काही.
तो शेवटचा प्रश्न, विरोधकांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांना बोलावं लागलं नगर अध्यक्षाला.
अध्यक्षासाठी.
त्यांना म्हणा, तुम्ही चौकशी करून पहा. आम्ही स्वतः विनंती केली मुख्यमंत्र्यांना की इथे सभेची आवश्यकता नाही आहे, तुम्ही दुसरीकडे जिथे आवश्यकता असेल तिथे सभा द्या. पण त्यांची पूर्वनियोजित सगळा आराखडा ठरलेला होता. आदरणीय गिरीभाऊ माझ्यासोबत होते परवाला, त्यांनी पण सांगितलं की इथे सभेची आवश्यकता नाही आहे म्हणून. पण त्यांच्या ठरलेल्या आराखड्यानुसार त्यांनी सांगितलं की नाही, भुसावळला सभा होईलच, कारण जिल्ह्याच्या ठिकाणचं जे अवर्ग नगरपालिका आहे, जिल्ह्याच्या सगळ्या नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत त्यांना तिथे बोलवलं जाणार.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्यांच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे, तरगती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
HK Style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.